लोकसभेच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार करण पाटील यांच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा आज दिनांक सात मे रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता शिवतीर्थ मैदान येथे महासभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. काल घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये माननीय खासदार उन्मेष पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे.
पक्षप्रमुख माननीय उद्धवजी यांचा जळगाव लोकसभेच्या करण पवार यांच्या प्रचारानिमित्त संध्याकाळी साडेपाच वाजता त्यांचं जळगावमध्ये आगमन होईल. त्याच्यानंतर ते जैन हिल्सला जाऊन थोडा विश्राम करणार आहेत आणि साधारणतः सात वाजेपर्यंत सभेस्थानी येऊन सभेला संबोधित करतील. आपल्याला जी अपेक्षा आहे गर्दीची, त्याच्यापेक्षा गर्दी निश्चित जास्त असेल. शिवतीर्थ भरून नक्कीच वाहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
गेल्या अनेक वर्षापासून भाजपचा खासदार या ठिकाणी निवडून येतोय.
नेमकी काय भूमिका राहणार आहे?
भाजपचा बालेकिल्ला आहे. शक्ती प्रदर्शन करण्याचं मोठं आव्हान असणार आहे.
शक्ती प्रदर्शन आपल्याला आम्हाला गरज लागत नाही. आम्ही केलेलं सभा, आम्ही केलेली रॅली, त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी कशी शक्ती दाखवायची ह्याचा त्यांना अभ्यास करावा लागतो. आम्ही जे आहे की आमच्या मागे असलेली जनता, ती जनता तिथे येणार आहे आणि त्याच्यामुळे आमची सभा झाल्यानंतर ज्यांचा आपण उल्लेख केला त्यांना शक्ती प्रदर्शन करण्याची गरज लागणार आहे.
मंत्री गिरीश महाजन यांनी आज त्यांच्या कार्यकर्ते व नगरसेवकांशी साधारण तीन तासहून अधिक अ, अ, बातचीत केली, म्हणजे झाडाझडती घेतलेली आहे. यामागचं कारण काय वाटतं?
ते सध्या गुरुजींच्या भूमिकेत आहेत, त्याच्यामुळे सध्या त्यांना पाठशाळा घ्यायची गरज लागलेली आहे. गेले इतके वर्षात ते पाठशाळा विसरले होते आणि म्हणून सध्या ते गुरुजींच्या भूमिकेत असून नगरसेवकांची पाठशाळा सुरू आहे. गिरीश महाजन हे विसरले की शिवसेनेसोबत भाजप होती सुरुवातीला आणि बाळासाहेब होते म्हणून दोघांचे त्यांचे तीनशेच्या वरती खासदार झाले. शिवसेनेच्या खांद्यावर बसून महाराष्ट्रात भाजप वाढलेली आहे हे त्यांनी विसरू नये. त्याच्यामुळे उद्धवजींचा हा नंतरचा काळ आहे, पण माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्यामुळेच ही भाजप वाढली हे त्यांना विसरता कामा नये, कारण त्यावेळेला त्यांचे फक्त दोन खासदार होते. आज जे काही दिसतंय हे शिवसेना आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे हे वैभव आहे. तर त्याच्यामुळे आमचे किती आमदार आणि किती खासदार होते त्यापेक्षा आपण कुठे होतात याचा जरा गिरीश महाजनने अभ्यास करावा.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.